मित्रांनो, आज तुमचा भाऊ घेऊन आला एक व्हिडिओ तुम्हाला घेऊन आला. आता लवकरच रामनवमी जयंती येत आहे, तर तुम्हाला आता PhD file लागणार आहे. तर मित्रांनो, आज आपण तुम्हाला PhD file तुम्हाला एक नाही दोन नाही तुम्हाला 3 PhD file तुम्हाला फ्री फ्री भेटणार आहे. तर मित्रांनो, कोणी व्हिडिओला स्किप करू नका, तरी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, इशारा तुम्हाला लवकर तुम्हाला व्हिडिओ भेटेल. कारण की तुम्ही कधी चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर तुम्हाला ती फाईल डाउनलोड करता येणार नाही. तर मित्रांनो, आपण आता व्हिडिओ स्टार्ट करूया. चला मित्रांनो, आता आपण तुम्हाला 3 PhD file तुम्हाला फ्री देत आहे. तर मित्रांनो, आपण आता चला ते फाईल बघूया. चला आता सर्वात पहिले आहे ही रामनवमीची एक फाईल भेटणार आहे तुम्हाला. ही तुम्हाला सोशल मीडियासाठी लागणार मटेरियल आहे तुम्हाला सगळं. आता बघा, याच्यामध्ये मी तुम्हाला 3 फोटो तुम्हाला यूज केलेले आहे. बा हे पहा, कुठलंच असं बॅनर फाटणार नाही या प्रकारे मी तुम्हाला दिलेले आहे. हे पहा, हे पहा, हे तुमच्या क्लायंटचा फोटो टाकू शकता. हे नाव तुम्ही कट करून सुद्धा तुम्ही तुमच्या क्लायंटचं नाव टाकू शकता. हे पहा, हे पहा, अशा भरपूर प्रकारचे तुम्हाला एकदम भारी, एकदम हटके, एकदम तुम्हाला मी मटेरियल तुम्हाला दिलेलं आहे. कारण की आता रामनवमी जयंती येत आहे, पण तुम्हाला आता रामनवमीचे PNG तुम्हाला फोटो पाहिले, पण आपण फोटो न द्यायला एक तुम्हाला एक बॅनर दिलेलं आहे, पण तुम्हाला मी PhD file दिलेला आहे. एकदम भारी प्रकारचे तुम्हाला एकदम PhD file भेटेल. हां, पण या व्हिडिओचे 3 पासवर्ड राहणार आहे, ते पासवर्ड तुम्हाला मी सांगणार आहे. तर कोणी व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. आता हे पहा, ही आहे 1 नंबरची फाईल झाली तुमची PhD file, बरोबर. हे पहा, हे पहा, नंतर आहे दुसरी PhD file. ही आहे, ही बी सोशल मीडियाचीच फाईल केलेली आहे तुम्हाला. ही 10 बाय 10ची केलेली आहे मी सोशल मीडियासाठी तुम्हाला. हे पहा, याच्यामध्ये बी बघा, बघा, हे पहा, याच्यामध्ये फक्त मी एकच फोटो यूज केलेला आहे. हां, हे पहा, हा जो फोटो आहे कट केलेला आहे बाबा मित्रांनो फोटो कोणी. हे पहा, हे पहा, हे बी मी तुम्हाला नवीन तुम्हाला दिलेले आहे, जे माझ्याकडे शक्य ते तुम्हाला मी दिलेले आहे. कोणी टेन्शन घेऊ नका. आपले आता लवकरच रामनवमीचं तुम्हाला पहिला व्हिडिओ तुम्हाला भेटते, पण तुम्हाला अजून परवा किंवा आज किंवा परवा मी तुम्हाला परत हनुमान जयंतीनिमित्त मला एक PhD file तुम्हाला फ्री भेटणार आहे. तर मित्रांनो, ही 2 नंबरची फाईल होती. आता आपण परत तुम्हाला अजून एक देतो तुम्हाला मी. ही आहे पुढची फाईल आहे तुमची. हे पहा, हे आहे पूर्ण 10 बाय 20चं बॅनर केलेलं आहे, हे बी तुम्ही देऊ शकता. आता लेट झालं आपलं बॅनरचं तर काही हरकत नाही, पण तुम्ही यूज करू शकता. हे पहा, हे पहा, हा एक मोठा फोटो घेतला आहे तुम्ही, हां, श्रीराम आणि हनुमान जयंतीचा. हां, नंतर हे पहा, हे 2 फोटो घेतलेले आहे. आता व्हिडिओचा पहिला पासवर्ड श्रीराम, किती श्रीराम.
पहिला पासवर्ड आहे, श्रीराम पहिला पासवर्ड आहे. हे पहा, तुम्ही असे एकदम भरपूर प्रकारचे तुम्ही शकता. आता तुम्ही बॅकग्राऊंड चेंज करू शकता किंवा तुम्ही मंदिर चेंज करू शकता. हां, तुम्हाला वाटेल तुम्ही ते चेंज करू शकता. हे तुम्ही क्लायंटच्या पुढे टाकू शकता. तुमचा क्लायंटचा पुढा तुमच्याकडे एक असो एक किंवा तुम्ही ग्रुप ते टाकू शकता याच्यामध्ये तुम्ही. आता आपण तुम्हाला PhD file दाखवतो तुम्हाला. आता चला, ही आहे पहिली PhD file. हां, मी कुठलाच फाईल असं केले नाही. हे पहा, हे पहा, हे तुम्हाला मटेरियल असं देणार आहे ना, कोणी तुम्हाला आजपर्यंत दिलं नाही मित्रांनो. हे पहा, हे तुम्ही सगळं तुम्ही टाकू शकता. हे पहा, हे पहा, हे पहा, हे पहा, हे पहा, असे भरपूर प्रकारचे मित्रांनो व्हिडिओ तुम्ही आता आपण स्टार्ट केलेलं आहे, पण असा व्हिडिओ तुम्हाला कोणीच देणार नाही, कोणीच देणार नाही, कोणी नाही. हे पहा, हे तुमचा फोटो टाकू शकता तुम्ही. हां, आता तुम्हाला वाटले तर ग्रुपचा फोटो टाकायचा आहे तर काय करायचं मित्रांनो, एकदम सोपे टेक्निक तुम्हाला तुम्ही. हे पहा, हे पहा, हे मी तुमच्यासाठी ॲड करून घेतो. हे पहा, हे तुम्ही 3 प्रकारे तुम्ही बॉक्स लावू शकता. हे पहा, 3 किंवा तुम्ही 4 लावू शकता. आता याच्यामध्ये कसं असं ग्रुपचं बी राहू शकतो तुम्हाला. ग्रुपचे तुम्हाला भरपूर तुम्हाला कस्टमरचे कॉल येतात. हे पहा, हे पहा, हे तुम्ही असं बी करू शकता. हां, आता आपण हे किती फोटो लावू शकतो आपण? 1 2 3 4, 4 फोटो लावू शकतो त्याच्या मित्रांनो. पण मटेरियल असं असतं मित्रांनो. हे पहा, हे पहा, आता तुम्ही म्हणता हे पहा, हा फोटो बी तुम्ही हे पहा, हे पहा, सगळे फोटो तुमच्यासाठी मी मस्त केलेले आहे. हे पहा, हे पहा, हे पहा, एकदम भारी प्रकार. आता हे 2 नंबरची फाईल केलेली तुम्हाला, याच्यामध्ये तुम्ही तसं करू शकता. हे पहा, हे पहा, हे पहा, असे भारी प्रकारचे तुम्हाला दिलेले मित्रांनो, तुम्हाला एकदम भारी प्रकारचे तुम्हाला व्हिडिओ दिले, एकदम भारी प्रकारचे तुम्हाला PSD file दिलेला आहे. हे पहा, पहा, हे पहा, कुठलीच फाईल मी तुम्हाला अशी दिली नाही. हे पहा, हे पहा, हे पहा. तर मित्रांनो, हे आहे तुमची 2 नंबरची फाईल होती. आता याच्यामध्ये तुम्ही सगळं चेंज करू शकता. वाटलं की तुम्हाला हेच तुम्ही हे पहा, हे पहा, हे जे तुम्ही इथे बी लावू शकता. हे पहा, असं काही नाही, तुम्ही करू शकता. हे पहा, तुमच्यावर आहे, तुम्हाला किती पाहिजे किती नाही. ही 2 नंबरची फाईल होती. आता आपण बघूया 3 नंबरची फाईल, ती आहे मोठी. याच्यामध्ये तुम्ही ग्रुप फोटो लावू शकता मित्रांनो. हे पहा, हे पहा, हे पहा, याच्यामध्ये मी भरपूर प्रकारे तुम्हाला दिलेले आहे. हे पहा, हे पहा, हे पहा, हे पहा. तर मित्रांनो तुम्ही असं बघू शकता. हे पहा, हे पहा. आता आहे दुसरा पासवर्ड आहे रामनवमी. दुसरा पासवर्ड आहे रामनवमी. हे पहा, असे भरपूर प्रकारचे तुम्ही करू शकता, भरपूर प्रकारचे करू शकता तुम्ही आता. हे पहा, हे पहा. नंतर तुम्ही हे बी चेंज करू शकता, हे बी चेंज करू शकता तुम्ही. हे पहा, हे बी चेंज करू शकता तुम्ही. आता आहे तिसरा पासवर्ड जयंती, जयंती पासवर्ड आहे. तिसरा पासवर्ड आहे जयंती पासवर्ड आहे. हे पहा मित्रांनो, हे पहा, तुम्ही हे बी चेंज करू शकता. हे पहा, हे पहा, हे पहा, हे पहा. आता मी कसं आहे एकदम भारी प्रकार तुम्हाला व्हिडिओ देणार, एकदम भारी प्रकारचा व्हिडिओ. चल मित्रांनो, आता आपण रामनवमी जयंती तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडनं शुभेच्छा देतो. असा माझा व्हिडिओ बघत राहा, मला सपोर्ट करा. Thank you.